मागून गेला चालेल.
नुकतीच सूरनवा ध्यास नवाची विजेती ठरलेली स्वराली जाधवने आपल्या सुप्रिया आवाजाने महाराष्ट्रात माहूरगडचा झेंडा रोवला होता आणि आता त्या पाठोपाठ लगेच माहूरच्याच मातीत जन्मलेला लोकरवाडी या छोट्याशा तांड्यातील हिमांशू पुरण राठोडने चौदा वर्ष वयोगटातील झालेल्या आंतरराष्ट्रीय योगा स्पर्धेत आपली छाप सोडत श्रीलंकेतून द्वितीय पारितोषिक पटकावून आता विदेशात सुद्धा माहूरगडचा झेंडा रोवला आहे. घरची हालाकीची परिस्थिती असताना सुद्धा हिमांशूच्या वडिलांनी आपल्या पाल्यांना शिक्षणासाठी अमरावती येथील हनुमान आखाडा येथे प्रशिक्षण दिले. यासाठी सचिन नाईक व ज्योतिबा खराटे यांनी वेळोवेळी मदत केली. परंतु पंधरा वर्षापासून विधानसभेच्या राजगादीवर बसलेले माननीय आमदार प्रदीप नाईक साहेब यांना साधी शुभेच्छा द्यायला किंवा कुठलीही आर्थिक मदत करायला थोडी वेळ सुद्धा मिळाली नाही याचं खंत असल्याचे हिमांशूच्या वडिलांनी केसुला न्यूजशी बोलताना सांगितले. जयकुमार खराटे यांच्या वाढदिवसानिमित्त सावित्रीबाई फुले महाविद्यालयात श्रीलंकेत आपली छाप सोडणाऱ्या हिमांशू पुरण राठोड याचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात यश खराटे, प्राध्यापक विनोद कांबळे, सुधीर साबळे, म मराठीचे पत्रकार सिद्धार्थ तामगाडगे व पत्रकार कार्तिक बहिरे यांची उपस्थिती होती.
क्रमांक हा पटकवलेला आहे. त्याबद्दल मी माझ्या शिवसेना व युवासेना या राजकीय व सामाजिक पक्षातर्फे, संघटनेतर्फे मी हिमांशूचे व त्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभं असलेले त्यांचे वडील पुरणभाऊ राठोड यांचे अभिनंदन करतो.
हा आपल्या ग्रामीण भागामधून खूप चांगली मोलाची कामगिरी तिथे त्यांनी केलेली आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही ग्रामीण भागामधून असे वेगवेगळे क्रीडा प्रकार प्रकारामधून विद्यार्थी तिथे आंतरराष्ट्रीय स्तरावर घडू आहे.
अमरावती जिल्ह्यामध्ये प्रॉपर अमरावतीलाच तो शिक्षण हनुमान व्यायामशाळेमध्ये शिकायला आहे शाळेमध्ये.
अच्छा.
त्या ठिकाणी गेमची निवड करत असतात, तर तुमच्या मुलाला कोणत्या गेमची इंटरेस्ट आहे आणि तुम्ही त्या गेममध्ये त्यांना टाका. तर मग मी एक गेम निवडलं की मलखांब, ज्या गेम मलखांब आणि योगा आणि योगासन स्पर्धेमध्ये की त्याच्यामुळे श मनुष्याची शरीर प्रकृती ही एकदम तंदुरुस्त, लवचिक असते आणि तंदुरुस्त असते, कोणत्याही प्रकारची बिमाऱ्या होऊ शकत नाही. म्हणून मी माझ्या मुलाला मलखांब आणि योगा आणि योगासनचं त्याच्या मलखांबच्या याच्यामध्ये ते सर आहेत, भावकर सर वगैरे आणि दलाल सर वगैरे आणि खोडसकर सर यांचं मी मार्गदर्शन घेतलं.
अच्छा.
त्यांनी मला खूप काही मोलाचं मार्गदर्शन दिलं. त्यावेळेस मग त्या मुलाचं मी पाचवीपासून तिथं त्याचं ॲडमिशन घेतलं.
अच्छा. परंतु या शिक्षणासाठी तुम्हाला आलेल्या आर्थिक अडचणी वगैरे त्याचा सामना कसा करावा लागला तुम्हाला?
नाही, आर्थिक अडचण तर खूप काय आलं मला, पण मी आता माझ्या मला काही थोडी शेती आहे दोन तीन एकर, मी माझ्या काही स्व खर्चाने आणि काही स्व मेहनतीने काही मला खराटे साहेबांनी थोडं काही सहकार्य केलं होतं, त्याच्या सहकार्याने आणि आपले जे सचिन नाईक भाऊ आहेत त्याने पण मला थोडं सहकार्य केलं होतं.
अच्छा. अच्छा.
माझ्या पक्षाचे म्हणा या माझ्या गावाच्या जवळचे म्हणा, आमचे मित्र सर्कल म्हणा, याने मला सहकार्य मोलाचं सहकार्य केलं. त्याच्यामुळे माझा मुलगा आज विदेशात जाऊन तो प्रावीण्य घेऊन परत आलेला आहे.
सादर करत आहे.
सर्वप्रथम टाळ्यांचा जोरात कडकडाट झाला पाहिजे.
तुमचं काम करता का? हो दा. तिथे दादा तिथे घे खुर्ची स्पेशल.
नाही नाही, अँगल येत आहे सगळं, टेन्शन नाही.
चालेल, चालू द्या मला. हल्लो बेटा, आराम. हल्लो हल्लो.
बघा, तुम्ही एवढे आवाज झाले आहेत की टाळ्या वाजवायला सुद्धा वेळ नाही तुमच्याकडे. आणि हा तुमचा दोष नसून ही कलाकृती या ठिकाणी बघून ऐकू. टाळ्यांचा गजर थांबू नये, शेवटपर्यंत टाळ्या थांबू नका आता प्लीज.